नमो आर्यभूमी जिथे वाढलो मी, नमो कर्मभूमी जो याचका मी, पडो देह माझा सदा ती नमामी. सर्वात पहिले परमपवित्र अशा मातृभूमीला मी वंदन करतो. सन्मान्य व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील मान्यवर, नमस्कार. मी अक्षय पाटील, विषय मांडतोय बाळासाहेब ठाकरे, मराठी अस्मितेचा आवाज. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारताला स्वातंत्र्य मिळालं. त्यावेळी मुंबईची औद्योगिक प्रगती अतिशय जोरदार सुरू होती. मात्र वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्नला मुंबई, गुजरात आणि महाराष्ट्र असं त्रिराज्याचं धोरण मांडून मराठी लोकांच्या कपाळावर कुऱ्हाड मारण्याचं काम करण्यात आलं. त्याचवेळी एक सभा घेण्यात आली. त्या सभेमध्ये असं म्हटलं गेलं की जोपर्यंत ह्या देशामध्ये एक विशिष्ट प्रकारचा पक्ष आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही आणि जो आ, आ, मिळणार नाही आणि त्या पुढे जाऊन जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मुंबई ही महाराष्ट्रात समाविष्ट होणार नाही, असं सखा पाटलांचं वक्तव्य. इथपासून तर ही मुंबई आपली आहे, आपली, इथं आवाजही आपलाच पाहिजे असं म्हणणारे आणि संयुक्त महाराष्ट्रासाठी एकशे आठ हुतात्म्यांचा विचारांचा वारसा पुढे घेऊन जाणारा एकच व्यक्ती ह्या महाराष्ट्रात घडला. त्यांचं नाव होतं बाळ केशव ठाकरे, अर्थातच बाळासाहेब ठाकरे. खरं तर बाळासाहेब ठाकरे हे केवळ नाव नाही, तो एक विचार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बाळासाहेब ठाकरे एक महापुरासारखं आहे, जिथं जाईल तिथं परिवर्तन घडेलच. आणि हो, बाळासाहेबांच्या या बाळासाहेबांच्या या स्वभावामुळे अनेकांना राग यायचा, अनेकांना त्यांना बघून आनंद व्हायचा, अनेकांनी समर्थन केलं, अनेकांनी विरोध देखील केला, मात्र त्या व्यक्तीला दुर्लक्ष मात्र कोणालाच करता आलं नाही. खरं तर संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर किंवा त्याच्या आधी देखील मुंबई आधी देखील आपलं बिहार, उत्तर प्रदेश इथून भरभरून लोक महाराष्ट्रामध्ये येऊ लागली, मराठी मुलांच्या तोंडाचा घास हिसकवू लागली. अशा वेळी सर्व राजकीय पक्ष गप्प होते. मात्र एक सर्व राजकीय पक्ष गप्प होते, त्यांना मतांची चिंता होती. मात्र एक व्यक्ती होता ज्यांना मराठीसाठी आवाज उचलला, तो आवाज बाळासाहेब ठाकरेंचा आवाज होता. हे सर्व चित्र पाहिल्यानंतर बाळासाहेबांनी एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेना उभारली. उद्दिष्ट एकच, मराठी माणसाचा आवाज बुलंद करणे. आणि सर असं म्हटलं जातं की बोले तेसी चाले त्याची वंदनी पाऊले. खरं तर बाळासाहेबांनी फक्त माईकवर भाषणच दिली नाही, तर जे जे ते माईकवर बोलले त्याची अंमलबजावणी बाळासाहेबांनी केली. खरं तर त्यांनी मराठी मुलांना नोकरीच्या रांगेत उभं नाही केलं, तर त्यांना उद्योगधंदे सुरू करायला सांगितले. मराठी जो जो मराठी तरुण उद्योग सुरू करायचा त्याला पाठिंबा खुद स्वतः बाळासाहेब ठाकरे देत होते. खरं तर आज मराठी मराठी सृष्टी सिनेमा जी निर्माण झाली ते एका मराठी व्यक्तीने केली, दादासाहेब फाळके यांनी. मात्र त्यांच्याच भूमीमध्ये मराठी चित्रपटांना वेस चित्रपटांना स्क्रीन मिळणं हे फार कठीण होत होतं. अशा वेळी अनेकांनी आवाज अशा वेळी अनेक राजकीय पक्ष हे गप्प होते. मात्र बाळासाहेबांनी तिथे स्वतः जाऊन त्यांना सांगितलं. खरं तर त्यावेळेस कोहिनूर म्हणून एक थिएटर होता, त्या ठिकाणी सोंगाड्या हा मराठी चित्रपट अतिशय जोरदार सुरू होता. मात्र मराठी चित्रपट नको असं म्हणून मराठी चित्रपट काढून तिथं हिंदी चित्रपट लावण्यात आला आणि हिंदी चित्रपट तो चित्रपट होता तेरे मेरे सपने, आणि तिथे खरं तर बाळासाहेब ठाकरे स्वतः जाऊन म्हटले की घर मेरा बिस्तर मेरा और सपने तेरे, पहिले मेरे सपने फिर तेरे सपने. अशा प्रकारे त्यांनी मराठी सिनेमांसाठी सुद्धा लढा दिला. खरं तर बाळासाहेब तितकंच कशाला, आता मराठी पाट्या हे उतरवल्या जात आहेत, मराठी शाळा बंद होत आहेत. मात्र एक काळ होता ज्या बाळासाहेब ठाकरे स्वतः म्हणायचे, ज्या कार्यालयामध्ये मराठी बोलली जात नाही बंद करा ती कार्यालय, कारण तेव्हा अधिकारी घाबरत होते, मराठी दुकानदार मराठी पाट्या लावत होते, कारण मराठीचा अस्मितेचा पहारा स्वतः खुद बाळासाहेब ठाकरे देत होते. बाळासाहेब ठाकरे स्वतः अनेक वेळेस म्हटले होते की मराठी ही केवळ भाषा नाही तर एक संस्कृती आहे. त्यांना कळून चुकलं होतं की बा मराठी ही केवळ भाषा नाही तर इथल्या पंचतत्वात विलीन झालेलं एकात्वांचं बीज आहे. खरं तर आज शारीरिकदृष्ट्या बाळासाहेब आपल्यामध्ये नसले तरी ज्या ज्या ठिकाणी मराठी तरुण मराठी व्यक्ती अन्यायाविरुद्ध लढा देतो त्या त्या ठिकाणी अजूनही बाळासाहेब ठाकरे आहेत. ज्या ठिकाणी मराठी तरुण तरुण मराठी उद्योगधंदे सुरू करतो त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आहेत. प्रत्येक मराठी शाळेंमध्ये बाळासाहेब ठाकरे आहेत. जय महाराष्ट्र ह्या घोषणामध्ये देखील बाळासाहेब ठाकरे आहेत. खरं तर बाळासाहेब ठाकरे हे गेले नाही, त्यांनी फक्त त्यांचं रूप बदलवलं, ते विचाररूपी झाले, ते प्रेरणारूपी झाले. धन्यवाद.